कोवाड व तुर्केवाडीत पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध. पाकिस्तानविरोधात जोरदार घोषणाबाजीने गाव दुमदुमले. सर्व समाजबांधवांनी एकत्र येत केली भारताकडून ठोस प्रत्युत्तराची मागणी.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा कोवाड येथील ग्रामस्थांनी सर्वपक्षीय राजकारण बाजूला ठेवत तीव्र शब्दात निषेध केला. भारताने आता पाकिस्तानचा धुव्वा उडवण्याची वेळ आली असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. कोवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर बाजारपेठ, खोराटे गल्ली, श्रीराम मंदिर परिसर, वांद्रे गल्ली, कुट्टे गल्ली, लक्ष्मी गल्ली आणि पेठ गल्ली मार्गे मेणबत्ती फेरी काढण्यात आली. हातात पेटत्या मेणबत्त्या घेऊन हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणांनी संपूर्ण कोवाड गाव दुमदुमलं. यावेळी उपसरपंच रामचंद्र भन्नाळकर, शिवप्रसाद अंगडी, पी एस भोगण, रणजित भातकांडे, राम पाटील, संजय कुंभार आदींनी पाकिस्तान विरोधात ठोस निर्णय घेण्याची गरज व्यक्त केली. देशातील सर्वपक्षीय नेत्यांनी हिंदुस्थान टिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरणा घेऊन लढण्याचं आवाहन केलं. भारतीय सैनिकांना मानसिक पाठबळ देण्याचं आवाहनही करण्यात आलं. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. दरम्यान तुर्केवाडीतही पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. मुख्य बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर मेणबत्ती प्रज्वलित करून मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आजी माजी सैनिक बांधवांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत दहशतवाद्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. विशेष म्हणजे तुर्केवाडी येथील मुस्लिम समाजानेही सहभागी होत ठोस निषेध व्यक्त केला. गावातील सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ, तरुण आणि आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारताने या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.